नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग. मी तुमचं स्वागत करतो Vedang gardener YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जे मागच्या व्हिडिओजमध्ये आपण कोथिंबीर उगवली होती, म्हणजे कोरिएंडर उगवली होती, त्याला आज आपण Harvest करणार आहे. आणि याला कसं Harvest करायचं असते, म्हणजे याला कसं कापायचं असते ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. मित्रांनो, आता आपण सगळ्यात पहिले बघू की आपल्याला कोथिंबीरला Harvest केव्हा करायचं असते. जेव्हा मित्रांनो कोथिंबीरला तेवीस ते पंचवीस दिवस होऊन जातात, मग हे Harvest करण्यासाठी तयार आहे. जो व्हिडिओ आहे उगवण्याचा तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देईल किंवा एंड स्क्रीनवरही तुम्हाला दिसून जाईल किंवा कमेंट बॉक्समध्ये सगळीकडे तिकडे त्याची लिंक मी टाकून देईल. त्या व्हिडिओला नक्की पाहाल, त्याच्या डिटेलमध्ये सांगितले आहे माती कशी तयार करायची, कुंड्या कशा घ्यायच्या, कुठे ठेवायचं असते, सगळी काळजी, केअर टिप्स वगैरे सगळं सांगितलं. केअर टिप्स पण डिटेलमध्ये सांगितलं, काळजी वगैरे कशी घ्यायची, कोणते खतं टाकायचे, कसं टाकायचं, किती दिवसातनं खतं वापरायचे, सगळं सांगितलं आहे. त्या व्हिडिओला नक्की पाहाल आणि डिटेलमध्ये सांगितलं कसं उगवायचं घरच्या घरी, तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल. तर आता याला कापण्यासाठी मित्रांनो आपल्याला कैची लागेल आणि एक ताटली घेऊन घ्याल याला जमा करण्यासाठी. मग आता याला का कापणं सुरू करू. सगळ्यात पहिले मी जसं सांगितलं तेवीस वगैरे पंचवीस दिवसात अशी होऊन जाईल ही, आणि मग ही कापण्यासाठी बिलकुल तयार आहे. मग याला चांगल्याने तुम्हाला कट करायचं आहे. फक्त एक काळजी घ्याल की मी फुलं येऊ दिले माझ्या याला कोथिंबीरला, तर तुम्ही एक काळजी घ्याल की तुमच्या कोथिंबीरला फुलं आले नाही पाहिजे. फुलं आलं की कसं चांगली चव वगैरे नाही लागत, म्हणून फुलं यायच्या पहिलेच तुम्हाला कोथिंबीरला कापणं सुरू करायला पाहिजे. त्याची चव पण चांगली लागेल आणि चांगली फ्रेश राहते, मग ती टेस्ट वगैरेलाही फार छान लागेल. म्हणून मग त्याचा फुलं यायच्या पहिलेच त्याला ठेवाल, कारण फुलं आल्यावर ग्रोथ वगैरे स्लो होऊन जाते, म्हणून ते आहे एक पॉईंट. म्हणून फुलं यायच्या पहिलेच आपल्याला याची Harvest करून घ्यायची. आणि मग चांगल्याने बघू शकता एवढी Harvest आहे. तर आता बघू शकता किती चांगली ऑर्गॅनिक आहे ही, घरच्या घरी उगवलेली आहे. कमीत कमी खतं टाकले, असे नाही की खूप खतं आहे, आणि रासायनिक खत अजिबात वापरले नाही आहे. प्युअर ऑर्गॅनिक घरच्या घरी उगवलेली कोथिंबीर आहे. असे आपण मित्रांनो तीन चार कुंड्या उगवून घेतल्या, तीन कुंड्या उगवून घेतल्या, एकाच कुंडीपासून एवढं मिळालं. तीन कुंड्या समजा उगवल्या तर आपल्याला घरच्यासाठी आरामशीर खूप सारी कोथिंबीर मिळून जाईल त्या कुंड्यांपासनं. म्हणून हे घरी नक्की उगवा. मग आता या कुंडीचं काय करायचं आहे, त्या कुंडीला काहीच नाही करायचं आहे, उन्हात ठेवून द्यायचं. जिथेच होतं ते तीन ते चार तासाचं ऊन जसं त्याला मिळत होतं, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं उगवण्याच्या व्हिडिओमध्ये उन्हात. आणि मग याला चांगलं पाणी टाकत राहायचं आहे, वॉटरिंग करत राहायचं आहे. त्याच्यात मी सांगितलं होतं की पानावर पाणी नाही टाकायचं, पण एकदा तुम्ही कटिंग करून घेतली आहे झाडाची, म्हणजे ही आता छटाई झाली आहे बारीक एकदम, तर मग याच्या वरतूनही पाणी टाकलं तरी चालेल. मग चांगल्याने याला वरतूनही पाणी टाकायचं आहे, चांगल्याने याचे पानांनी भिजवून घ्यायचं आहे मस्त पाण्यानी. अजून मग याला रोज हलकं हलकं पाणी टाकत राहायचं आहे आणि उन्हातच ठेवायचं आहे. हे चांगल्याने परत उगून जाईल. पंधरा दिवसातच ही फार मोठी होऊन जाईल आणि छान मोठी होऊन जाईल. मग याला परत आपण Harvest करू शकतो. आणि असं मित्रांनो आपण तीन वेळा मॅक्झिमम Harvest करू शकतो. वाटलं तर अजून चांगल्या चवसाठी आपल्याला दोन वेळा Harvest करायला पाहिजे. तिसऱ्या वेळा आपल्याला मुळासोबत उपटून याला Harvest करायला पाहिजे. पण मॅक्झिमम Harvest तुम्ही तीन वेळा करू शकता आणि चौथ्या वेळा मग त्याला मुळासकट उखाडून आपल्या याच्यात वापरू शकता. आणि मग याला खत वगैरे जे Harvest केल्यानंतर एकदा शेणखत चांगल्याने टाकून द्याल. बस असंच प्रकारे मग Harvest करायचं आणि Harvest केल्यावर त्याला परत आपल्याला वापरायला घ्यायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी. त्याची लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. अजून त्या ग्रुपवर आपले झाडासंबंधित प्रश्न विचारू शकता. आता मित्रांनो स्क्रीनवर पाहू शकता आपण व्हिडिओ येत असेल त्या उगवण्याचा, तर त्या व्हिडिओला क्लिक करा आणि त्या व्हिडिओला जाऊन नक्की पहा. धन्यवाद.